बीडला मोर्चा होतो आहे त्या कुटुंबाला त्या वेदना आहेत सरकारकडे अजूनही काही आक्रोश गेलेला नाही आहे का त्या अनुषंगाने आता त्या ठिकाणी सगळेच किंवा विविध पक्षांनी देखील पाठिंबा दिलेला आहे कसं बघताय त्याकडे बीड जिल्ह्याच्या जनतेच्या वतीनंच मोर्चा आणि एवढ्या मोठ्या जनतेच्या वतीनं मोर्चा असल्यामुळं आज त्या संतोष भैया देशमुखांच्या लेखीनं हक दिले की माझ्या बापाच्या न्यायासाठी सगळ्यांनी सहभाग माझी बीड जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना सगळ्या जनतेलासुद्धा आणि सगळ्या मराठ्यांना हाक जोडून विनंती ती एका नोकन घरी थांबवून सगळ्यांना आजचा दिवस कामाबाजूला सारा आपल्याला एका आपल्या लेकीनं हाक दिली त्या लेकीच्या हाकेला ओवू द्यायचा आणि सगळ्यांनी सहकुटुंब त्या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं तातडीनं सगळ्यांनी कामाबाजूला सारा आणि मिळेल त्या वानानं सगळ्यांनी बीडकडं या कारण अकरा वाजता तो अक्रोश मोर्चा निघतो आहे तर सरकारला तर या मोर्चामुळे जाग येईलच नाही आली तर त्याला जाग मात्र आम्ही आता आणणार आहे संतोष भाईयाला न्याय दिल्याशिवाय एकही मराठा मागाकणार नाही एकही आणि कोणाचा पण बापाडवा एवढे मॅटर मात्र संतोष भाई देशमुखांचा आम्ही दगड देत नाही कोणी पण संतोष देशमुख प्रकरणात सात आरोपी चार अटक केली अंजली दमाने असं वाटलं सकाळी की तीन आरोपींची हत्या करण्या हत्या करण्यात आली असं त्यांनी दावा केला त्यांना मारून टाकण्यात आले मारून टाकण्यात आलं जे माहित नाही ऐकलं ते माहीत गणना चरून आलं हत्या झाली मटर झालं ते काय माहित नाही जे माहित नाही त्याचं मारा परंतु बीडचं जे वातावरण बघतं असं होऊ शकतं ते काही करू शकते त्यांचं आता ते ज्यात माहित नाही ना त्यात मला बोलता येईल माहीत असतं ना तर मग चालत असतं आणि ते काय बोलल्यात ते मी ऐकलं पण काही राजकीय नेते ने देखील त्यामध्ये सहभागी होऊ लागले अनेकांनी राजकीय गोष्ट त्याच्यामध्ये काढण्याचं सुरू झालेलं आहे विरोधात आरोप याच्याकडे कसं बघता ते तुम्हाला मान्य आहे नाही जे जसं काढील नाही एकमेकाचं राजकारणाचं मग त्याला मात्र मराठ्याच्या रोषाला सामोरं जावं लागतं मराठी सोडणार नाहीत त्यांना कारण मराठीचे मत घ्यायला बोलू लागते आणि कोणी आवाज उठवला तर त्याच्या नावाने तुम्ही बन ना तुम्हाला एका मुलींना हाक दिलेली कळत नाही का तुमच्या लेखेनं जर हाक दिली तर मग आम्ही पण असंच करायचं का त्यावेळेस तुमच्या मुलींना तुमच्यावरती वेळ आल्यावर एखाद्या वेळेस जर जनतेला हाक दिली माझ्या बापाच्या न्यायासाठी या आणि मग तुम्ही जर तसे पळायला लागले तर मग आम्ही पण तुम्हाला तसंच म्हणायचं आहे का तुम्ही राजकारण करताय म्हणून याच्यात राजकारण विरोधी पक्ष असू द्या किंवा महायुती असू द्या नाही ते महाविकास आघाडी यांनी राजकारण करू नये कारण एका लेकराच्या एका लेकीच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही तुम्हाला जरा लाज वाटून द्या भिकार विचारासारखं वागू नका सारखी सत्ता सत्ता विरोधी दोघं एकमेकाला करत बसू नका तुमच्या दोघांमुळेच खरे जनतेचे हाल चालेल या महायुतीमुळं आणि महाविकास आघाडीमुळं कोणी आवाज उठवला यांनी लगेच म्हणायचं ते राजकारण करायले तुम्हाला एका लेकीच्या डोळ्यातलं पाणी दिसत नाही माझुरड्यासारखं बोलत आता उठला सोडला की का बंद तुम्ही तुम्ही एखाद वेळेस तरी माणुसकी जिवंत ठेवा ना तुम्ही तुम्ही मंत्री येतं तुम्ही विरोधी पक्ष आहेत काही जणं तुम्ही माणुसकी जिवंत ठेवा आणि सगळेजण सहभागी व्हा ना तुम्हाला का रोग आला काय सत्ता धरायला काय कोणी रोह सहभागी होऊ नको म्हणतो का तुम्हाला यायचं नाही दुसरे कामं करायला लागले करू द्यायचं नाही त्यांना विरोधक म्हणून बदनाम करायचं एखादा सामाजिक का कार्यकर्त्याने आवाज उठविला की त्याला म्हणायचं कुणीतरी याला पाठिंब दिसतंय अरे काय नालायक विचार तरी तुमचे एखाद्या गरिबांच्या लेकराचा आवाज उठवायला गेला आज ते आई रडती संतोषबाईंची मंडळी रडती त्यांचा भाऊ रडतोय मुलगा मुलगी रडती एवढं एवढू लेकरं आज ते उन्हात पडलंय ते बापाचं छत्र नाही राहिलंय त्यांना बापाची सावली नाही राहिली ना आधार नाही राहिला या जनतेना आधार द्यायचा त्याच्यात राजकारण करता तुम्हाला लय भोगालोत मग आम्ही तुम्ही जरा असं करायला लागल तुम्ही हे एकमेकावर आरोप करायचे उद्यापासून विरोधी आणि सत्ताधारी बंद करा पहिले नसता सगळे लोक मराठी सगळ्यांच्यावर तुटून पडायचे यांची सुद्धा बदनामी करायची यांना सोडायचं नाही जर आपल्यात कोणी यायला लागलं मराठ्यात की लगेच विरोधी म्हणतो सत्ताधारी आहेत आणि सत्ताधारी म्हणतो विरोधक आहेत जर मग हे आपल्यात लोक कसे येतील हे जरा असं करायला लागले आमच्या संतोषबायाचा खून झाला याचं राजकारण सत्ताधारी विरोधी पक्ष करू नका सगळ्याची सगळे सहभागी सरपंचाची हत्या होऊन अनेक दिवस झाले चार आरोपी पडले तीन फरार आहेत गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्री आहेत अजूनही शोध लागत नाही त्यांनी लावायला पाहिजे मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी याच्यात हलगर्जीपणा करायला नाही पाहिजे जाणून बुजून तुमच्या सत्तेत ते लोक आहेत तुम्ही कुणाचा मुला ह्याचा ठेवला नाही पाहिजे तुम्ही उगत जातीवाद पसरल असं काही काम करू नका तुमच्या आता ती कसा नष्ट होईल याच्यासाठी काम करा जर लोक गुंडगिरी करायला लागले रिवायलरी मारायला लागले खुण करायला लागले जमिनी बाळकायला लागले गोरगरीबाला गाव खेड्यात हानायला लागले पोलिसाला आरेरावी शिवे शिव्या द्यायला लागली आ, इतके जर घाण पद्धतीनं ते वागणार असले नीच विचारानं ते वागणार असले त्यांचं बेमोड करणं काम आहे ना तुमचं का नुसते संभाळिता संभळिता मुख्यमंत्र्यांनी यांना संभळू नये नाही तर तुमच्यावर वेळी हे सरकत आहे ना बाजूला आणि तोंड घशी मुख्यमंत्री तुम्ही पडताना बरं का तुम्हाला समजून सांगतो नीट लक्षात ठेवा तोंड घशी तुम्ही पडणार की असे लोक आहेत तुम्ही यांना वाचवायला जाता हे एखाद्या वार तुमच्यावरच वर टंगडी करून मुक्तील त्या टायमाला तुम्हाला इतकं वाईट वाटेल ह्याच वेळेस यांना संपील असतं तर बरं झाला लक्षात ठेवा मुख्यमंत्री साहेब तुम्हाला सांगतो मी तुम्ही यांना पाठीशी घालू नका तुम्हाला असं अपचतापी तुम्ही ज्याला वाचवताय ना ते एखाद्या वार कुत्र्यासारखं वर टंगडी करून मुतला ना तर तुम्हाला वाटत मागच संपील असताच बरं झालं त्यावेळेस हेचे हे तुमच्या विरोधात गेलेले असते ना मराठी सुद्धा गेले असते त्याच्यामुळे सुट्टी देऊ नका तुम्ही यांना सापडून आणायचं सांगा लवकरात लवकर यांना ठेवू नका मध्ये टाकायला आणि कोणाचे रेकॉर्ड येतात ना तो मंत्री असो खासदार असो आमदार असू ते साधा कार्यकर्ता असू नाही असो त्याला लगेच मध्ये टाका तुम्ही तुम्हाला गटत नाही अरे चोवीस चोवीस घंट्याच्या आत गट येतात चोवीस चोवीस घंट्याच्या तुम्हाला आज एकोणीस वीस दिवस झालेत गटत नाही त्याचा अर्थ मुख्यमंत्री सुद्धा यांना पाठीशी घालतात आरोपीला सांभाळायचं काम मुख्यमंत्री करायला लागले असा त्याचा अर्थ आहे त्या ठिकाणी मंत्री धनंजय मुंडे या अडथळा असले माझं म्हणणं एक कोणी मंत्री असो नाही तर खंत्री असो काय करत नाही कोणी काय संबंध नाही कोणाचा पण मुख्यमंत्री एक एवढा मोठा सज्जन माणसाचा संतोष भायाचा खून झाला आहे क्या क्रूरपणे झाला आहे की ते बघावं वाटत नाही मुख्यमंत्र्याच्या तुमच्या जर जवळचा कोणाचा झाला असताच झोपाली असते तुम्हाला आभ ती ताईचं कंपाळाचं कुंकू पुसलं ती जर तुमची ता ताई असती तर झोपला असतात का मुख्यमंत्री तुम्ही दोन्ही उपमुख्यमंत्री तुम्ही झोपले असते का तुमच्या कुटुंबातलं जसं तुम्हाला नातं वाटतं रक्ताचं तशी ही जनता तुम्हाला काय रक्ताचं नातं वाटत नाही ही जनता तुम्हाला का वाटत ना नाही त्या ताईचा भयंकर आक्रोश आहे तिच्या लेकीचा आक्रोश आहे त्या संतोषबाईच्या भावाचा आईचा आहे वडलाचा आहे त्यांच्या डोळ्यातलं पाणी थांबत नाही तुम्ही याच्यात पण राजकारण करणार का तुम्हाला भेटतात काय संभळितात काय त्यांना तुम्ही जर एकदा सांगितलं काल ते कोण आहे त्याला सांग फोन करून लवकर अटक व्हाय लवकर तू लपून बसू नकोस लवकर अटक हो नसता मी तुला मध्ये टाकायचं बघ करे तू असतल्या कशा कशामुळे दावशीत नाही तू उद्या सकाळी उभा राहीन ते लगेच आज संध्याकाळीच अटक होईल हा याचा अर्थ तुम्ही सगळेजण मिळून गोड गोड बोलून तुम्ही तुम्हाला वाटतं हे वातावरण गरम आहे तोवर गप्पासा असा तुमचा काहीतरी मुंबईत अंदाजात दिसतोय गरम येतो तवर तुम्हीच लपून ठेवलंय की काय सत्ताधाऱ्यांनी मिळून सगळ्यांनी त्या आरोपींना तुम्हीच लपून ठेवलंय अशी शंका यायला लागली आम्ही हे थंड होऊन देत नसतो बरं तुम्ही जर वाट बघत असले ना की थंड तरच बघू तोवर लपून राहा आम्ही आहेत तुमच्या मागं असं जर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री जर म्हणत असले तर आम्ही तुमची जेरविना हो आम्ही हे युजूच देत नाही आता उद्यापासून आणि आज बीडचा मोर्चा झाला आता राज्यभर ते मोर्चे सारखे निघणार आहे ते राज्यभर सुरू आता लोन पसरला जाईल आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून सांगू आज बीडचा मोर्चा झाला संतोष भयाला न्याय देण्यासाठी ती संतोष भाईची मुलगी ही आपली मुलगी मराठ्यांनी मानू तिच्या डोळ्यात पाणी बापाच्या न्यायासाठी जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी मोर्चाची तयारीला लागा कोणाची वाट बघू नका येऊ येणारे येणार येणारे कोण आहे कोण येईल नाही जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी उद्यापासून आपण आपल्या तारख्यात ठर ठरायला थर्का, थर्का, चालू करा जिल्हा जिल्ह्यात राज्यभर मोर्चा सुरू करा प्रत्येक जिल्ह्यात जिल्या मोर्चा झाला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आता उद्यापासून आपण आपल्या जिल्ह्यात मोर्चाच्या तयार करा मागच्या पुढच्या तारखा बघा एकाच जिल्ह्याचे डबल डबल येऊन याची सगळ्यांनी काळजी घ्या आणि मोर्चे मात्र सगळ्यांनी शांततेत काढायचे आज बीडचा सुद्धा शांततेत मोर्चा होणार बेडकडे पर्यटन स्थळ म्हणून बघितलं जातं मस्त झोपकडे असंही मुख्यमंत्री बोलत आहेत काही बघितलं जातं पर्यटन स्थळ म्हणून म्हणजे लोक जिथे भेटायला जातात असं मग मी ऐकतो त्या हिशोवी असं यंत्रणा मंत्र्याची विचारलं मला हो ते एकच होतं आणि ते एकच झालं मग असं असतं महा त्याच्यामुळे मी आजार ऐकत होती आणि मग जरा संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे तीन आरोपी फरार आहेत त्यांचा खून झाला आहे असा दावा जो होतो सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमन यांनी बोलल्या पण जे बघितलंच नाही जे आपल्याला माहीत नाही आपण ते आमचं स्टेटमेंट ऐकलं पण त्याच्यावर अधिकृत बोलणं बरोबर पण जर असत तर मग मात्र शंभर टक्के यांचे मोठाले नेत्याच्या भेट पण आता यात माहीत नाही त्यात बोल उपयोग नाही पण यांनी जर नाही पकडलं मराठे तपास हातात घ्या जे आष्टीचे आमदार सुरेश दस त्यांनी ज्याप्रकारे हे प्रकरण उचलून धरलं अमोल मिटकरी असं म्हणतात की कोणीतरी सुरेश दसांना धनंजय मुंडे यांना बदनाम करण्याची सुपारी दिली राजकारण बघू नये त्यांनी सुद्धा ते बघून त्यांनी राजकारण बघू नये हां लेखी बाळीवर त्यांनी खूप केलेली आहे खूप बहुजन तमकं खूप बोलले जरा लेखी बाळीकडे बघाव कोणी बोलायला लागला म्हणून बोलणे तू बोल तो बी बोल राजकारण करत या मॅटर मध्ये नाही मॅटर मध्ये लेकीच्या आणि त्या संतोषबाईच्या पाठीशी सगळे नेते उभा राहिले एकच नाही नुसतं दस राजकारण करत नाही त्यात एकच नाही सगळेच कोणीच राजकारण त्यातला आमदार माझे आमदार कोणचा नेता कोणत्या खासदार माझे खासदार तिथले काही मंत्री सुद्धा काही जण राज्यातले मंत्री सुद्धा राजकारण करत नाहीत सगळे पाठबळ घेतात मुलीकडून काही ना उकळ्या फुटत असतात जातीवादाच्या रोषातून काही जण याला म्हणत असतील की हे राजकारण करायला जे बोलतेत ना नेते त्यांना म्हणत असतील काही जातीवादी मंत्री सुद्धा म्हणत असतील काही जातीवादी आमदार सुद्धा म्हणत असतील की हे राजकारण करते पण हे राजकारण नाही एका मुलीच्या न्यायासाठी अख्खा बीड जिल्हा खोळून गेला सगळे जनता खोळून याला राजकारणात तोलू नका कोणताच आमदार कोणीच सत्ताधाऱ्याचा आमदार असो तिरोधीचा असो हे सगळ्या आज त्या लिकेच्या न्याय देण्यासाठी तिच्या हाकेला अव देऊन सगळे उभा राहिले कोणी राजकारण आम्ही राजकारण करून देणार अजिबात समज जागर घात येणार त्याला सोडणार कारण हे हो विषय एकदम वेगळा आहे राजकारण करायला खूप व्यासपीठ आहे तुमचं तिकडे गेल्यावर बघ दस आमदार आहेत त्या पक्षाच्या सत्ताधाऱ्याचे भाजपच्या नेतृत्वामध्ये भाजपचे मुख्यमंत्री त्यांचे ते आमदार आहेत आणि ते म्हणत आहेत की होत आहे आणि ती यंत्रणा मुख्यमंत्र्यांच्या ताब्यात आहे त्यांच्या पक्षाच्या त्यांनी काय म्हणावं ते त्यांचा विषय पण जे सत्य आहे ते हाच का तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे भाजपच्या सगळ्याच कार्यकर्त्याला बी काम करणाऱ्या तिथल्या काही तुमचाच पक्षाचा होता उलट तुम्ही सगळ्यांना राज्यातून सहभागी व्हायला पाहिजे सगळ्या आमदारांमध्ये भाजपच्या सगळ्या नेत्यांना कार्यकर्त्यांना म्हणण्यापेक्षा सगळ्या नेत्यांना लाज वाटली पाहिजे त्यांचा कार्यकर्ता होता असं मी स्टेटमेंट टीव्हीवर ऐकलं कार्यकर्त्यांना लाज वाटण्यापेक्षा म्हणण्यापेक्षा तर सगळे भाजपमधले मोर्चा सहभागी पण नेते जे आहेत ना भाजपचे सगळे यांना लाज वाटली पाहिजे त्यांचा कार्यकर्ता होता याने तर तुटून पडायला पाहिजे उलट आमचा एक कार्यकर्ता सज्जन होता आदर्श होता त्याचा खून केला ना यांना खून करणाऱ्याला जेलमध्ये सडवी आणि ज्या खून करणाऱ्याला साथ दिली नेत्यांनी ने। त्याचं राजकीय करिअर बर्बाद करीन म्हणजे करील असं मुख्यमंत्र्यांनी भाजपच्या सगळ्या नेत्यांनी ने ठासून सांगायला पाहिजे तर काहीच करीना तुम्ही काहीच करीना तुमचाच कार्यकर्ता समजा राजकारणात बोलायचं ठरलं आम्ही त्यांच्याबद्दल तर राजकारण घेतच नाही संतोष बाहेर कधी घेणार पण कधीच नाही तो माणूस प्रामाणिक होता एका जागेवरती इमानदारीनं काम करायचा त्याला इमानदारीचा फळ मुख्यमंत्री का हे देणार आहेत का आता देवेंद्र फडणवीस साहेब पक्षाचा सा इमानदारीनं काम केलेल्याचं फळ हे देणार आहेत का आरोपी लपून ठेवून तुमच्याच पक्षातल्या एक आदर्श आमदाराचा सरपंचा खून केलाय त्याच्या इमानदारीचं मुख्यमंत्री हे फळ देणार आहेत का आता आरोपी लपून ठेवून आरोपीचा नेत्याला रोज भेटते त्याची पाठराखण करते हे काम करणार आहेत का मुख्यमंत्री आता संतोष भाई ग्राउंड लेवलवरचे कार्यकर्ते जर मारायला लागले तुमचे आणि तुम्ही नेता सांभाळायला लागलात त्याला भेटायला लागला त्याच्या आ आजे खाता लाच वाटत नाही काही आर एस एसनी सुद्धा याच्यावरती आत्मपरीक्षण करायला पाहिजे ग्राउंड लेवलवरचा कार्यकर्ता संपत असताना नेते जातीवादी तुमचे मुख्यमंत्री तुमचं सरकार जातीवादी आमदार मंत्र्यांना पाठबळ देत आहे पण आम्ही मात्र संतोष भायला न्याय दिल्याशिवाय थांबत नाहीत आणि मॅटर दबू देत नाहीत तुमचं राजकारण तुम्हाला लकला तर तुमचे आम्ही मग जिरू या दिशे आम्हाला वाटत की सरकार जाणून बुजून न्याय देत नाही आरोपी लपवतोय आणि आरोपीच्या नेत्याला सुद्धा पाठीशी घालतंय त्यावेळेस आम्ही तुमच्याकडे बघ आरोपींचं संरक्षण सरकार करते आता दोन मिनिटं लागते ला। ला, ना मग सापडायला एवढ्या मोठा मला काल कुठंतरी टीव्हीवर ऐकायला मिळालं पळून गेलं बाहेर देशात तुम्ही इंटरपोलला अमक्यात अमक्या काही असते ना तुमच्या त्या त्यांना असेल ना परदेशात पळून जाऊ नये मग यासाठी सायद्रीवर बैठक होती काय पळून लावायसाठी दोन चार दिवसापूर्वी सायदेरोजी बैठक झाली मग त्याला पळून लावायसाठी होती काय तुमचं काय चाललं तुम्हाला अरे चिल्लर येत तुम्ही भाऊ केला सरकारनं आमका आमका तंका टमका तंका टमका सरकारनं भाऊ केला त्याचा लय चिल्लर आहे तुम्हाला सचिल्ल्हर सापडणार याचा अर्थ काय होतो याचा अर्थ काय होतो तुम्ही गोरगरीब मराठ्यांना मारायचं ठरवलंय सरकार पण तुम्हाला सुट्टी नाही तुम्ही गोरगरीबाचं पाप डोक्यावर मुख्यमंत्री घेऊ नका मी त्या दिवशीचं पण मस्त सहजोग मधून सांगितलंय आमच्या मुख्यमंत्र्यांकडून अशा अपेक्षा आहेत आम्हाला याच्यात राजकारण करायचं नाही पण तुम्ही आरोपीच सापडत नाहीत नुसते दे, दे। आरोपीला आम्ही सोडणार नाही आठ धरतो का वा सोडायला आम्ही आरोपीला सोडणार नाहीत धरल्याशिवाय कसं सोडणार नाही सखोल चौकशी करतो काय चौकशी करतो माणूसच धरला नाही चौकशी कायच करतो कायच करतो वाचायची करतो पटेल हा जनता मोर्चा नेतृत्व काय नाही काय नेतृत्व काय नसत आपण सामान्य लोक सामान्यांसाठी न्याय द्यायचा नेतृत्व आणि फत्रत्व काय काही गरज नाही कशी <coughs> जे बीडच्या जयंतीने ठरवलं असेल ते मला माहित नाही पण काय गरज नाही नेतृत्व नाही फतरत्व नाही आपण आहेत ना खंबीर कोणी नेतृत्व असून काय पाठ जिवंत आहे ना तर अर्ज कोणते असो मग परभणीचं प्रकरण असो राजगुरुनगरचा पुण्याचा असो कल्याणचा असो आंबडच्या त्या जे श्री भाग्यश्री घाडगेताईंचं मॅटर असो कोणचाच दबू देणार नाही कालच कलेक्टर साहेबांना एस पी साहेबांना सुद्धा मॅटर सांगितलं आंबडचा आम्ही त्या मुलीला एक प्रकारे तो खुणचे इतकं आंबडच्या त्या घाडगे ताई ताईवरती दबाव होता तिने व्हिडिओ करून आत्महत्या केली म्हणजे ती खूनच आहे आणि ते प्रचंड मोठं रॅकेट आहे असं आंबोडच्या लोकांचं म्हणणं प्रचंड मोठं रॅकेट आहे ते दिसत नाही का तिली नाही का तिलाडची बहीण नाही का ती कोण आहे ती कोण आहे ती कोण आहे तिथल्या स्थानिक आमदाराला कळत नाही का आपल्या मतदारसंघातलं लिखीचं हे खून झालं हे प्रचंड मोठं रॅकेट आहे गृहमंत्र्याला चालत नाही का हे का तुम्ही सरकार आल्यापासून नुसते खूनच व्हायला लागले मुलीच मरायला लागल्यात मुलीची छेडछाडच वाढली रात्री मध्ये एक काल छेडछाड झाली रात्री काल काल वाघरा त्यांची काय करणार गृहमंत्री ते आरोपी सांगतो जणून मी कोणालाच भेट नसतो मी अटक होत नाही झाला म्हणते दोन दिवस झाला एफ आय आर नाही भेट म्हणून तुम्ही कोणाला मला कोणीच अटक करू शकत नाही आणि पुरीला घरात येऊन उचलून मी ही भाषा वा रे गृहमंत्री आरोपी फिरतो आरोपी फिरतो डायरेक्टच सांगतोय मा बाप वाऱ्या करीत होता मेले डेंजेरी असं येऊन त्या कुटुंबाच्या मुलीच्या आईला धमकी दो त्या मॅटर मधले कालचं म्हणजे ही कुठली पद्धत आहे ही कोणती पद्धत आहे तुम्हाला कस का सापडत नाही त्या आरोपी त्या भागीश्री घाडग्यांचं मॅटर झालं मधलं बाकीच्या आरोपी कस का सापडत नाही ते रॅकेट तुम्हाला रॅकेट हे मोठं त्याच्यात जमू भरपूर काही आणखीन षडयंत्र त्याच्यात तीस चाळीस लोक आहेत जमून काय झाडा लावला का का सांगत नाही गृहमंत्री आय एसपींना त्यांना काम करायचं एसपी काम करतात मी रात्री एसपींना बोललो त्या विषयावरती जेव्हा एसपीना नाही बोललो ते सांगतात बोल बोल। आमचं काम डेली चालू त्याच पथक सुद्धा नेमलंय आम्ही काय उचललेत काय उचलणार सुद्धा पण गृहमंत्री याच्यावरती का लक्ष देत नाही एसपी डी एस पी चांगले आहेत चांगलं काम करतायत पण तुम्ही काय करताय तुम्ही का सांगत नाही छेडे लागले पाहिजे का सांगत नाहीत तुम्ही छेडे लागले पाहिजे राजगुरुनगर मध्ये भयंकर मॅटर झाले काल धाराशिव मध्ये एक झाले पुन्हा सरपंचा उरण मध्ये झाले तिकडे कोकणात काय तुम्ही आल्यापासून नुसते खंडणेच मागाय निवडणुकीतले खर्च झाला काय पैसे वसुली सुरू केली काय आमच्या गरीबाचे सरपंच लोक मारून मुले मारून धामके म्हणजे गुंड चळवळी उठवायचं ठरवलं काय तुम्ही गुंडाच्या हातानं राज्य चालवायचं आणि पैसा वसूल करायचा लयच बंडला गेलेत वाटतं ह्या बारे निवडणुकीत वसुली चालली का आमच्या लोकांचे जीव घ्यायचे तुम्हाला ते बघा आम्हा सण होईन तोवर होईल बस आता तुमची गुंडगिरी आम्ही सुद्धा मोडून काढू शकतो ध्यानात ठेवा मुख्यमंत्री साहेब आणखीन एकदा हात जोडून सांगतो हात जोडून शब्द कधी वापरत नाही तुमच्याकडून अशा अपेक्षा आहेत तुम्ही ॲक्शन मोडवर या तुम्ही सोडू नका आम्हाला तुमच्याकडून अशा अपेक्षा आहेत ज्या दिवशी संपादन त्या दिवशी तपास आम्ही करायला सुरू करणार आहेत का शंभर टक्के हो ओ रात्रीच रात्रीच ती लाडकी बहीण नाही का वाघराची घाडगे ती लाडकी बहीण नाही का तिला नाही का द्यायचा असंतोष भाईची मुलगी तिने का लाडकी बहीण तुमची काल त्या सरपंच मेला असता त्याला पेट्रोल टाकून जाळायला लागले होते धाराशिवचे त्या उरण मधल्या त्या मधल्या राजगुरुनगर मधील काय चाललंय राहू हे तेव्हा तो कोण का नुसतं बलत करत करतोय तुम्ही तो कल्याणचा काकुडला आहे राज काय पाळीव प्राणी काय तुमचे सरकारचे पाळीव प्राणी लोकांनी दंडूक हातच घेतल्यावर मग सोपं करायला नाही लागले मुख्यमंत्री साहेब तुम्हाला खरं खरं सांगतो विरोध म्हणून करणार नाही प्रामाणिक सांगतो कधीही मी विरोध म्हणून करत नाही तुम्ही आलात वाटतंय राज्य तुम्ही नीट करताल हे लोक नीट करताल ही अशा अपेक्षा आहे संतोष भाई देशमुखांना न्याय देता आणि ही आशा आहे शंभर टक्के तुमच्याकडून फुल अपेक्षा आहे पण ज्या दिवशी जनतेला वाटत त्या दिवशी सगळे लोक रस्त्यावरती तुमच्या विरोधात येणार ती वेळ तुम्ही येऊ देऊ नका ही तुम्हाला हात जोडून विनंती माझी तुम्ही ती वेळ येऊ देऊ नका हा आणि तुमच्या माकडांना बोलायचं सांगू नका मधी मधी धन्यवाद हे, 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 हे होते संघर्ष उद्य मराठा उद्योग म्हणून सहरंगे पाटील ते म्हणालेत की मस्साजोगचं जे प्रकरण आहे सरपंच जी हत्या झाली त्याच्यात कोणी राजकारण करू नका असं त्यांनी मीडियावर बोलताना सांगितलेलं आहे आपण हे लाईव्ह दृश्य कुठून बघतात हेही कमेंटमध्ये सांगायचे थोड्याच वेळात संघर्ष उद्योग मराठा उद्योग म्हणून सहरंगे पाटील हे बीडकडे रवाना होतील

मी लागत आहे लेखी हा दिली संतोषबाई माझ्या बापाच्या न्यायासाठी मोठ्या सहभागी तो जनतेच्या वतीनं मोर्चा माझ्या हा दिवून निगमते सगळ्या जनतेला मराठ्यांना सुद्धा की सगळ्यांनी काम बाजूला कापलेली की डोळ्यात पाहिले तिच्या न्यायासाठी तिच्या बापाच्या न्यायासाठी तिला

उगंच आता काय सरकार काय करायलाय चिल्लर माणसाला सांभाळून त्यांचा राजकीय करिअर करा बीडचे नेते सुद्धा चिल्लर एका जणासाठी स्वतःचं करिअर खराब करून घ्या रोज सांगावर घ्या सगळे मध्ये जाऊन गेलं सरकारने यांना प्रत्यक्ष दाखवलेलं आहे तपास जनतेला करावा लागतो सरकार जमला खराब घड कुणी दाखल करा पकडायला काय चांगलं काम स्त्री कोण करायचं करतोय करतोय म्हणून पाहिजे पण माझी पुन्हा पुन्हा एकीच येतो की माय बाप मराठ्यांना भेट दिला की नकागरीत होणार एका लेखीच्या डोळ्यातलं पाणी थांबत था। नाही आपले लेख तिला सांगा आणि सगळेजणं बीडच्या मोर्चात सामील होतो मी सुद्धा आता लगेच निघतो बीडकडे आणि अठ्ठावीस तारखेचा म्हणजे आजचा बीडचा मोर्चा झाल्याच्या नंतर महाराष्ट्रभर आता हे लोन मोर्चाचं पसरलं पाहिजे शांततेत बीडचा मोर्चा शांततेत होणार राज्यातले पण शांततेत आता आपण आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्यांनी बैठका घेऊन आपण आपल्या तारखेत ठरवा कोणाची वाट नाही बघायची जिल्ह्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आणि जनतेने एकत्र यायचं आणि मोर्चा काढायचं हे लोन आता राज्यभर करतात सगळ्यांना विनंती की आज आता बीडचा झाला आहे काल रेणापूरचा झाला आहे लातूर जिल्ह्यातल्या आज बीडचा आहे आता तुटून पडा सगळे राज्यभर एकही जिल्हा असा ठेवू नका मराठींनी मोर्चा काढला सगळ्या जिल्ह्यांनी मोर्चा सुरू काय काय तुमची त्या एक लेखीला न्याय दिला पाहिजे किती दिवस तुम्ही मजा बघणार आहे तुम्ही सांभाळायला नाही पाहिजे असं वाटलं पाहिजे लोकांना ते मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी दोन्ही ए जे आता मात्र सफाया करायला सुरुवात आहे तिथं जास्त सगळे व्हायला लागलेत गुंड छेडछाड करणारे आंबडला त्या बागीसऱ्या गाडीचं छेडछाड झाली ते मोठं रॅकेट आहे ते सापडायला तयार नाही आणला त्याच्यानंतर का रात्री काल रात्री वाघराळ म्हणून ममता वाघराळांचं झालं छेडछाड तो बी मोकाट फिरतो ते तो सांगतो जो मी तर घरात येऊ बसलोन पुरीला तेरा चौदा वर्षाची इतका महाज ही काय पद्धती परभणीचं प्रकरण झालंय कल्याणमध्ये आहे आपल्या राजगुरुनगरला झाले काल धाराशिवला सरपंचावरती हल्ला झालाय धाराशिवला उरण उरणमध्ये पण एक झालाय अरे काय चाललंय आरोपी तुम्हाला दिवस लागतात की तुम्ही जाणून बुजून मराठ्यांच्या गोरगरिबांच्या भावनेशी खेळायला अपेक्षा आहे आशापणे मुख्यमंत्र्याकडून न्याय मिळत पण जर असं वाटायला लागलं ला, की तुम्ही दिखाऊपणा करायला लागला त्या दिवशी मात्र आणखीन एकदा तुम्हाला झटका जाता दाखवला आपण बघू शकतो की बीडच्या हत्यानंतर आपण या ठिकाणी मनोज हत्यानंतर पटेल यांनी मुख्यमंत्री यांनी सरकार मराठ्यांच्या भांडण्याशी खेळत असल्याचा गंभीर आरोप केलेला आहे लक्ष्मण शिवके